रसिक मित्र हो, नमस्कार. चौकटी बाहेरची माणसं या लेखाचं अभिवाचन मी करतोय. मी दत्ता सरदेशमुख. चौकटी बाहेरची माणसं. मित्र हो, डॉक्टर राहुल मराठे हे कीटकतज्ज्ञ आहेत. मित्रकीडा बायोसोल्युशन्स आणि मित्रकीडा फाउंडेशन या संस्थेचे संस्थापक आहेत. गेली 30 वर्ष ते कीटकांचा अभ्यास करतायत. मित्र हो, निसर्गामध्ये असणाऱ्या कीटकांमधल्या सुप्त गुणांचा वापर करून आपल्या पुढच्या अनेक समस्या डॉक्टर राहुल मराठे यांनी सोडवलेल्या आहेत. ते कीटकांविषयी शास्त्रीय सल्ले देतात. तसंच त्यांनी आत्तापर्यंत अनेक व्याख्यानं, कीटक माहिती शिबिरं घेतली आहेत आणि या विषयावर अनेक लेख लिहिलेले आहेत. आपल्या निसर्गामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका असणाऱ्या कीटकांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं आणि कीटकांचं संरक्षण आणि संवर्धन करणं यासाठी ते प्रयत्नशील आहेत. त्यांची माहिती त्यांच्या शब्दात मी इथं देतोय. स्फोटकं शोधणारी झुरळं. मित्र हो, माझ्या संशोधनात मी झुरळांचा वापर या कामासाठी केला. झुरळांच्या जनुकांमध्ये पुनरावृत्ती करणारे घटक असतात. ती खूप लवकर नवीन गोष्टी शिकतात. त्यांच्याकडं घ्राणेंद्रिय आहेत जी इतर कीटकांपेक्षा दुप्पट आहेत. त्यांच्याकडं गंधकण शोधणाऱ्या ग्रंथी आहेत ज्या कडू पदार्थही शोधू शकतात. याच्यावरून असं स्पष्ट होतं की झुरळं अतिशय बुद्धिमान आहेत. या प्रयोगासाठी 3 ते 4 झुरळांचे गट तयार केले. प्रत्येक गटाला त्या त्या स्फोटकाचं प्रशिक्षण देण्यात आलं. काही दिवसातच ही झुरळं त्यांना शिकवलेली स्फोटकं शोधू लागली. या झुरळांसाठी एक विशेष उपकरण तयार करण्यात आलं. त्यामुळं झुरळांना कुठंही मोकळं सोडण्याची गरज नाही. ती एका जागी बसून आपलं काम अचूकपणे पार पाडू शकतात. दारुगोळ्याचं विघटन. माझ्या प्रयोगशाळेमध्ये मी वॅक्स मॉथ या नावाच्या पतंगवर्गीय कीटकांच्या अळ्यांचा वापर केला. त्याने अतिशय सहजपणे त्या टणक इंधनातून विशिष्ट घटक खाऊन टाकले आणि ते इंधन निरुपयोगी केलं. या अळ्यांपासून प्रेरणा घेऊन मी एक यंत्र विकसित केलं. या यंत्राद्वारे टणक प्रोपेलंटचं विघटन केलं जातं. आजपर्यंत या यंत्राद्वारे मी सुमारे हजारो किलो प्रोपेलंटचं विघटन केलं आहे, ज्यामध्ये 3 ब्रह्मोस रॉकेटचाही समावेश आहे. कीटकांच्या वापरामुळं अनेक फायदे होतात.
प्रोपलंट हाताळताना होणारे अपघात टाळता येतात. नैसर्गिक पद्धतीनं विघटन होत असल्यामुळं पर्यावरणीय धोका कमी होतो आणि विघटन जलद होत असल्यामुळं वेळेची आणि त्यानुसार पैशांचीही बचत होते. विमान वाचवणारे मित्र कीटक. बघा, विमानांना पक्ष्यांमुळे होणारे अपघात ही एक गंभीर समस्या आहे. पक्षी विमानतळावरच्या गवतात आढळणाऱ्या कीटकांना खाण्यासाठी येतात. पक्षी अनपेक्षितपणे विमानाच्या समोर आले तर होणारे परिणाम भीषण असू शकतात. पक्षी विमानांना धडकू नयेत यासाठी अनेक उपाययोजना केल्या जातात. या उपायांवर लाखो रुपये खर्च होतात, तरीही पक्षी धडकण्याचं प्रमाण कमी होत नाही. हे सगळे यांत्रिक उपाय असल्यामुळं पक्ष्यांना त्याची कालांतरानं सवय होते. या समस्येवर मार्ग काढण्यासाठी मी ट्रायकोग्रामा या मित्रकीटकाचा वापर केला. 1 मिलीमीटरपेक्षा लहान असलेल्या या माशीची मादी इतर कीटकांच्या अंड्यांमध्ये स्वतःची अंडी घालते. यामुळं अळीवर्गीय कीटकांची संख्या कमी होते आणि खाद्याअभावी पक्ष्यांचं येणंही कमी होतं. मी ही पद्धत अशा प्रकारे विकसित केली की स्थानिक परिसंस्था अजिबात विस्कळीत होत नाही आणि विमानंही सुरक्षित राहतात. हा यशस्वी प्रयोग आता अनेक विमानतळांवर नियमितपणे वापरला जातो आहे. मी हे मित्रकीटक भारतीय वायुदल, भारतीय नौदल, भारतीय तटरक्षक दल आणि नागरी विमानतळांवर नियमितपणे पाठवतो आणि पक्षी नियंत्रणात आणतो. प्लास्टिक खाणाऱ्या अळ्या. जगभरात प्लास्टिकचं व्यवस्थापन आणि विघटन या समस्येवर संशोधन सुरू आहे, हे आपल्याला माहिती आहे. एक साधी कॅरी बॅग नैसर्गिकरित्या विघटित होण्यासाठी हजारो वर्ष लागतात. ही चिंताजनक बाब आहे. प्लास्टिकचे विविध प्रकार असतात, आपल्याला माहिती आहे. त्यापैकी सर्वात मोठी समस्या म्हणजे 20 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीचं प्लास्टिक. उदाहरणार्थ आपण दैनंदिन वापरात आणणाऱ्या कॅरी बॅग्स. मी विविध प्रजातींच्या अळ्यांचा अभ्यास केला आणि शोधून काढलं की वॅक्स मॉथ या पतंगाच्या अळ्या प्लास्टिक खाऊन पचवू शकतात. या अळ्या विशेषतः कमी जाडीच्या प्लास्टिकचं विघटन करू शकतात आणि त्या इतर पदार्थही खाऊ शकतात. प्लास्टिक व्यतिरिक्त थर्माकोल, लॉकडाऊन काळातले PPE kits, foam sheet अशा अनेक पदार्थांचं विघटन या कीटकांकडून होऊ शकतं. अन्नाचं जलद विघटन करणारे कीटक. पुण्यातल्या बॉम्बे सॅपर्स या सैन्य तुकडीमध्ये माझ्या मार्गदर्शनाखाली एक नाविन्यपूर्ण प्रकल्प सुरू आहे. या प्रकल्पात ब्लॅक सोल्जर फ्लाय, मराठीत काळा शिपाई आपण म्हणूया, या माशीच्या अळ्यांच्या मदतीनं दररोज 200 किलो ओल्या कचऱ्याचं विघटन केलं जातं.
कचरा विघटन झाल्यानंतर या अळ्यांचा वापर मासे आणि कुक्कुटपालन व्यवसायात खाद्य म्हणून केला जातो. अशा प्रकारे एक चक्रीय अर्थव्यवस्था, सर्क्युलर इकॉनॉमी तिथे विकसित झाली आहे. याच ब्लॅक सोल्जर फ्लायचा वापर करून मी भारतीय सैन्यासाठी सियाचीनसारख्या दुर्गम प्रदेशामध्ये सुद्धा प्रयोग करतो आहे. तिथं या माशीच्या साह्यानं अन्नाचं विघटन यशस्वीरित्या करण्यात आलेलं आहे आणि आता विविध ठिकाणी हे युनिट स्थापित करण्याचं काम सुरू आहे. मित्र हो, सियाचीनमधले किडो शौचालय. सियाचीनसारख्या अतिशय थंड प्रदेशात जिथं आपलं सैन्य तैनात आहे तिथं मलविघटन ही एक मोठी समस्या आहे. अत्यंत कमी तापमानात हे विघटन कसं शक्य होईल याचा विचार करून मी बर्फात जगणाऱ्या कीटकांचा अभ्यास केला आणि त्यातून एक नवीन किडो शौचालय विकसित केलं. कीटकांपासून प्रेरणा घेऊन तयार केलेलं हे शौचालय उणे 40 अंश सेल्सिअस तापमानात सुद्धा कार्यक्षम राहू शकतं. कोणतीही महागडी साधनं न वापरता कमी वेळात उभारल्या जाणाऱ्या या शौचालयांना विजेची आवश्यकता नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यात बर्फ जमत नाही. मला सांगताना अतिशय आनंद होतोय की सध्या सियाचीन बेस कॅम्पमध्ये आपले सैनिक हे शौचालय वापरतायत आणि अल्प कालावधीत मलविघटन होतंय. आता आणखी एक किडो शौचालय आपल्या सैन्याच्या अशा एका चौकीवर बसवलं जाणार आहे की जिथं तापमान नेहमीच शून्याखाली असतं. पहिल्यांदाच असा अभिनव प्रयोग सैन्य दलात होतोय. मित्र हो, काळाप्रमाणे गरजा बदलत जातात. या बदलत्या गरजा ओळखून नव्या प्रकारच्या क्षेत्रात संशोधन करून समाज उपयोगी कार्य करणाऱ्या या चौकटीबाहेरच्या माणसाचं मनापासून कौतुक. चौकटीबाहेरची माणसं. कीटकतज्ज्ञ डॉक्टर राहुल मराठे यांच्या कार्याचा परिचय करून देणाऱ्या लेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. डॉक्टर राहुल मराठे यांचा संपर्क क्रमांक 8830144926. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.